नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की घरातील पूजेदरम्यान कापूर वापरल्याने घरातील वातावरण सकारात्मक राहते. पूजेच्या वेळी कापूर जाळल्याने घरात सुखसमृद्धी राहते आणि नकारात्मकता नष्ट होते. कापूर जाळल्यावर निघणारा धूर घरातील वातावरण शुद्ध करतो आणि आरोग्याच्या अनेक समस्यांपासून मुक्ती देतो. कापराच्या धुरात असलेल्या सुगंधामुळे सकारात्मकता वाढते, त्यामुळे किडेही घरापासून दूर राहतात. याशिवाय हिंदू मान्यतेनुसार पूजा किंवा हवनात कापूर वापरला नाही तर पूजा अपूर्ण मानली जाते. कापराचे शारीरिक आणि आध्यात्मिक असे दोन्ही प्रकारचे फायदे आहेत. चला जाणून घेऊया पूजेदरम्यान कापूर जाळणे का शुभ आहे आणि ते जाळण्याने काय फायदे मिळतात. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध होते. कापूर जाळण्याचा सुगंध हानिकारक विषाणू आणि जीवाणू नष्ट करतो. संध्याकाळी मातीच्या भांड्यात कापूर जाळून त्याचा धूर घरभर पसरावा. असे केल्याने घरातील सर्व दोष निघून जातात. शास्त्रानुसार घरामध्ये कापूर जाळल्याने पितृदोषही दूर होतो. याशिवाय घरातील वाईट नजरेचा प्रभाव कमी होतो आणि नात्यात गोडवा राहतो. हिंदू संस्कृतीनुसार कापराचा मानवतेच्या अध्यात्माशी मजबूत संबंध आहे. कापराच्या धुरांमध्ये उपचार शक्ती सोडवून आणि आध्यात्मिक जागृती प्रदान करून आपल्या सभोवतालचे वातावरण शुद्ध ठेवण्याची शक्ती आहे असे म्हटले जाते. कापूर जाळणे हे मानवी अहंकाराच्या नाशाचे प्रतीक आहे. जेव्हा ते जळते तेव्हा त्याचे कोणतेही अवशेष राहत नाही आणि ते हळूहळू नष्ट होते. कापूर जाळल्याने घरही शुद्ध होते आणि वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापूर हवा शुद्ध करतो आणि ती हवा श्वासावाटे आत घेणे फायदेशीर ठरू शकते. अपस्मार, उन्माद आणि संधिवाताने त्रस्त असलेल्या लोकांसाठी कापराच्या धुराचा वास घेणे खूप फायदेशीर आहे. कापूर जाळल्याने तुमच्या कुटुंबात समृद्धी आणि भरपूर संपत्ती येऊ शकते. कापूर त्याच्या अत्यंत दर्जेदार वासाने जळल्यावर उपचार करणारे घटक सोडतात. त्यामुळे तुमची तणावाची पातळी कमी होते आणि तुमचा मूड सुधारतो. शुद्ध कापूर जाळल्याने तुम्हाला वाईट स्वप्नांचा सामना करावा लागत नाही, कारण कापूर वाईट आत्मे दूर करतात आणि रात्री अधिक शांत झोप येते. सर्दी किंवा खोकला पकडणे सोपे आहे, परंतु सुटका करणे फार कठीण आहे.
जर तुम्हाला नाक भरून त्रास होत असेल आणि नीट श्वास घेता येत नसेल तर कापूर हा योग्य उपाय आहे. फक्त गरम पाण्यात कापूर टाकून श्वास घेतल्यास भरपूर फरक पडेल. पायाच्या नखांसारखे शरीराचे अनेक भाग सहजपणे बुरशीने प्रभावित होऊ शकतात. एक वाटी पाणी घ्या आणि त्यात थोडा कापूर घाला. मग त्यात पाय बुडवा. हे नियमितपणे केल्यास तुम्ही संक्रमण मुक्त व्हाल. कापूर हा रोग पसरवणाऱ्या डासांना दूर ठेवण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. सर्व दारे आणि खिडक्या बंद ठेवून तुम्हाला फक्त तुमच्या घरात कापूर जाळण्याची गरज आहे. कापूर तुमच्या आरोग्यासाठीही चमत्कार करू शकतो. खाज येण्यापासून ते पुरळ येण्यापर्यंत विविध घरगुती उपायांमध्ये कापूर वापरला जातो. थोड्या प्रमाणात पाण्यात मिसळून खाण्यायोग्य कापूर संक्रमित क्षेत्रासाठी जादूसारखे काम करू शकते. परंतु उघड्या जखमांवर आणि कापांवर कापूर वापरू नका याची खात्री करा. तुमच्या घरी मुंग्यांची समस्या असल्यास ती सर्व महागडी रसायने आणि द्रव फेकून द्या. थोडासा खाण्यायोग्य कापूर थोड्या पाण्यात विरघळवून त्या भागावर शिंपडा आणि मुंग्या लगेच निघून जातील. घरी मुंग्यांपासून मुक्त होण्याचा हा एक अतिशय सुरक्षित मार्ग आहे. मुरुम आणि त्याचे डाग बरे करण्यासाठी तुमच्या त्वचेला चांगल्या दर्जाच्या कापराच्या काही थेंबांसह बेसिक फेस ऑइलने मसाज करा. हे तेल ऑलिव्ह तेल, खोबरेल तेल किंवा बदाम तेल देखील असू शकते. ते गरम करा. जेव्हा ते उबदार असेल तेव्हा ते मुलाच्या छातीवर आणि पाठीवर घासून छातीच्या रक्तसंचयपासून चांगला आराम मिळेल. तुमच्या नियमित केसांच्या तेलात कापूर आवश्यक तेल जोडल्यास त्या भागात रक्तप्रवाह उत्तेजित होतो आणि केसांच्या वाढीस चालना मिळते. धन्यवाद.